नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये नवीनच ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर आता जयंती वहिनी सारंग आणि सावलीचा व्हिडिओ काढून धोतर नेसतानाचा व्हायरल करत आहे आणि दोघांना खूपच ब्लॅकमेल करत आहे. चला पाहूया. तर प्रेक्षकांनो, आता सावली विचार करते की सगळं काही चांगलं चाले आणि इकडे जयंती व्हिडिओ बनवत असते आणि तेव्हा मात्र सचदेव म्हणतो, आता इकडे दिवस मी तुझा वाकडा तिकडा डान्स पाहत होतो आणि आता हे पाहावं लागत आहे. तेव्हा जयंती म्हणते, बरोबर आहे, खूप दिवस झाले ना मी डान्सच केले नाही, असं म्हणत ती सारंग आणि सावलीच्या समोर कॅमेरा लावून डान्स करत असते आणि या गोष्टीकडे मात्र सारंग आणि सावलीचं लक्ष नसतं. तर सावली सारंगला धोतर नेसवत असते आणि हा सगळा प्रकार जयंतीच्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होत असतो. समोर जयंती डान्स करत असते आणि सावली सारंगला धोतर नेसवत असते, पण सारंगला खूप वेगळं वाटत असतं. परंतु आता याला पर्याय नसतो, कारण की परंतु धोतर नेसून अभिषेक करायचा असतो आणि त्यामुळे जो सुद्धा सावलीला मदत होते. सावली ही सारंगला धोतर नेसवते तेव्हा सावली सारंगच्या जवळ असते, तर जयंतीला सुद्धा या गोष्टीची कल्पना नसते. परंतु जयंतीने व्हिडिओ रेकॉर्ड होतो, त्यासोबतच सावलीसुद्धा सारंगला धोतर घालणं कंप्लीट होतं आणि हा सगळा व्हिडिओ जयंती तिच्या अकाउंटवरून अपलोड करते तो आणि तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतो. तर प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेत सारंगला आणि सावलीच्या नात्यातला गोडवा वाढत चालला आहे आणि असं करत करत सावली त्यांच्या जवळ जाऊन सारंगच्या मनात जागा केली आहे आणि या गोष्टीचा त्रास मेहेंद्रे कुटुंबाला होणार आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.